नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तब्बल 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून 24 तास पाणी देणारी नवीन पाणी पुरवठा योजना ठरली राजकीय गाजर. रत्नागिरीकरांना मिळत आहे एक दिवस आड पाणी. अवकाळी पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे रत्नागिरीत भाजीपाल्याची आवक मंदावली. अनेक भाज्यांचे दर गगनाला भिडले. आणि रत्नागिरीत नव्याने सुरू झालेल्या अमोरे इटालियन आईस्क्रीमचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. तब्बल 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरी शहरात नव्याने राबवण्यात आलेल्या पाणी पुरवठा योजनेनंतरही शहरवासियांना एक दिवस आड पाणी मिळणार असेल तर ही बाब दुर्दैवी आणि खेदजनक असल्यानं शहरवासीय नगरपालिका, शासन आणि प्रशासनाविरोधात जाहीर संताप व्यक्त करीत आहेत.
रत्नागिरी नगरपालिका ही कोकणातील एक सर्वात महत्त्वाची आणि पर्यटनाच्या दृष्टीने मोठी नगरपालिका असल्यानं 5 वर्षापूर्वी पालकमंत्री उदय सामंत यांनी या ठिकाणी सुमारे 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी पुरवठा योजना राबवली आणि ती सुरूही झाली. परंतु दुर्दैवाने मात्र आजही शहरवासियांना एक दिवस आड पाणी मिळेल हे ऐकून चीड येत आहे. कारण 70 कोटी रुपये खर्च करूनही आता शहरवासियांना मुबलक पाणी मिळेल असं वाटत होतं, परंतु दुर्दैवाने मात्र मे महिना आला की शहरवासियांवर पाणी टंचाईचं संकट उभं राहतं. मग 70 कोटी रुपये खर्च करून पाणी योजना राबवली, त्याचा उपयोग तरी काय, असं शहरवासियांमध्ये बोललं जात आहे. दरम्यान रत्नागिरीकरांना जर एक दिवस आड पाणी मिळणार असेल तर राज्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं. रत्नागिरी शहर एक महत्त्वाचं शहर आहे, कारण या ठिकाणी शासनाची सर्व महत्त्वाची कार्यालयं आहेत, पर्यटन स्थळंही या ठिकाणी आहेत, त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात.
मोठी हॉटेल्सही या ठिकाणी आहेत, लॉजिंग आहेत, त्यामुळे पाण्याची मागणीही भरपूर असते. त्या दृष्टीनं 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी योजना सुरू करण्यात आली, जेणेकरून रत्नागिरी शहरातील पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लागेल असं वाटत होतं. पण दुर्दैवाने मात्र केवळ आणि केवळ नियोजनाअभावीच शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. रत्नागिरी शहरात अनेक ठिकाणी नेते मंडळींच्या आशीर्वादानं अनधिकृत नळ कनेक्शन दिली गेली आहेत, परंतु नगरपालिका मात्र त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळेच शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. रत्नागिरी शहराला शीळ आणि पानवल या धरणातून पाणी पुरवठा केला जातो, तसंच MIDC कडूनही पाणी दिलं जातं. परंतु पाणी पुरवठ्याची कोणत्याही प्रकारची सिस्टीम व्यवस्थित नसल्यामुळेच पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे असं बोललं जात आहे.
रत्नागिरीकर नेहमीच पालकमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर राहिले आहेत, परंतु असं असतानाही शहरवासियांना मात्र मे महिना उजाडला की पाणी टंचाईच्या संकटाला सामोरं जावं लागतं, याबद्दल रत्नागिरीकरांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शीळ धरण आणि पानवल धरणातील पाणीसाठाही मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. रत्नागिरी नगरपालिकेने याबाबत कधीच गांभीर्याने विचार केला नाही. मागील 50 वर्षात नवीन धरणाचं नियोजन केलेलं नाही. शहर झपाट्याने वाढत आहे, परंतु नियोजन मात्र शून्य असल्यामुळेच आज पाणी टंचाईसह अनेक समस्यांना रत्नागिरीकरांना सामोरं जावं लागत आहे. भुयारी गटार योजना बारगळली आहे. घनकचरा प्रकल्पाचे 3-13 वाजले आहेत. आरोग्य समस्या वाढल्या आहेत. खोके आणि टपऱ्यामुळे तर हे शहर खोका नगरी बनलं आहे. तरी पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी शहरातील अडचणी, पाणी टंचाई, आरोग्य याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे, न पेक्षा शहर अजूनच बकाल बनेल असं बोललं जात आहे. एकीकडे रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी दुसरीकडे मात्र भाज्यांचे दर प्रचंड वाढले असल्यानं गृहिणींचं बजेट मात्र कोलमडलं आहे. उन्हाळी हंगामात बाजारात भाज्यांचे मोठ्या प्रमाणात आगमन होतं, त्यामुळे दरही कमी असतात. पण यंदा मात्र उन्हाळी हंगामातच सर्वच भाज्यांचे दर कडाडले असल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. आज बाजारात टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कोबी, वांगी यासारख्या भाज्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले असल्याचं दिसत आहे. दर का वाढलेत याबाबत काही व्यापाऱ्यांनी KTV जवळ बोलताना काय प्रतिक्रिया दिली ती आता ऐकूया.
भाजी रेट वाढल्या कारण की कोल्हापूरला पाऊस पडल्यामुळे भाजी रेट भरपूर वाढलेले आहे. त्याच्यामुळे इकडे भाजी आवक कमी जास्त झाल्यामुळे, कमी झाल्यामुळे भाजी इकडे कमी भेटते. परत बी 200 रुपये किलो, फुलावर 80 रुपये किलो झालेलं आहे आता. टमाटो 40 रुपये किलो आहे आणि हे दर एक अजून महिनाभर तरी असेच दर राहतील.
रत्नागिरी शहरातील तरुण उद्योजक मोहम्मद काझी आणि फैजान शेखासन यांनी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथील संसारी कॉम्प्लेक्स इथे सुरू केलेल्या अमोरे आईस्क्रीम सेंटरचं उद्घाटन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी, केटीव्हीचे संचालक रजाक काझी आदींच्या हस्ते करण्यात आलं.
पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी मोहम्मद काझी आणि फैजान शेख हसन या दोघांचं अभिनंदन करीत त्यांना शुभेच्छा दिल्या.
पार्लर या ठिकाणी सुरू केलेला आहे. मोहम्मद आणि फैजान हे दोन तरुण या ठिकाणी अतिशय मेहनतीने, हा एक इटालियन ब्रँड आहे, जागतिक स्तरावरचा ब्रँड आहे आणि मला वाटतं ही जो काही आईस्क्रीमचा ब्रँड आहे तो रत्नागिरीकरांच्या पसंतीला नक्की उतरेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. ह्या तरुणांनी हा जो काही नवीन या ठिकाणी उद्योग सुरू केला, त्याला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्यांना पुढील आयुष्यामध्ये पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. And I thank you very much our colleague, our partner, who traveled from Nepal to here. Thank you very much, and I wish you all the best. Thank you. Thank you. Bye.
याप्रसंगी उद्योजक झिशान काझी, सौ अनम काझी, बाबू संसारे, विलास संसारे, अनिस नाखवा, सिराज काझी, शकील सावंत, नुगान फजलानी, अब्बास काझी, अब्दुल रहमान काझी, नदीम काझी, अब्दुल हमीद शेख हसन, दर्शन जैन, निलेश शहा, डॉक्टर मतीन परकार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमोरे आईस्क्रीम हा रत्नागिरी येथे नवीनच कन्सेप्ट असल्याची माहिती अमोरे आईस्क्रीम फाउंडेशनचे सीईओ यासिर अली आणि शेफ राकेश यांनी दिली.
चांगला प्रश्न आहे तुमचा. तर ह्या आईस्क्रीम्स आम्ही इथेच पूर्ण मुंबईवरून प्रीमिक्स म्हणून येतात पावडर फॉर्ममध्ये आणि इथे तुम्हाला फक्त दूध आणि क्रीम त्याच्यामध्ये मिक्स करावं लागतं आणि आईस्क्रीम इथेच रेडी होते. ह्या आईस्क्रीम इंडस्ट्रियल आईस्क्रीमपेक्षा छोट्या छोट्या बॅचेस मध्ये बनतात, नाही की 200. या आईस्क्रीमचा जास्त शेल्फ लाईफ नसते. इंडस्ट्रियल आईस्क्रीमला 18 महिने शेल्फ लाईफ असते. आपल्या आईस्क्रीमला 7 दिवस शेल्फ लाईफ असते, ते पण मॅक्सिमम टू मॅक्सिमम 7 दिवस, जर चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये ठेवली गेली तर. तर तेवढंच सगळं हे आहे. आरोग्याला खूप चांगली आहे आईस्क्रीम. आपली आईस्क्रीम फ्रेश मिल्क आणि क्रीमने बनते. यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नसतात कोणत्याही प्रकारचे, कोणतेही हानिकारक पदार्थ नसतात, ज्याचे आर्टिफिशियल फ्लेवरिंग नाही आपल्या आईस्क्रीममध्ये. लो इन फॅट आहे, फॅट कमी असते यामध्ये, प्रोटीन थोडी जास्त असते नॉर्मल आईस्क्रीमपेक्षा. तर ही शरीरासाठी पण आणि शुगर पण थोडी लो ठेवली आहे आम्ही याच्यामध्ये, तर शरीरासाठी चांगली असते थोडी. या गुपित नाही, आम्ही लो फॅट ठेवतो आईस्क्रीमसाठी. तर याच्यामध्ये लो फॅटवाला दूध वापरतो आणि थोडंसं क्रीम वापरतो. तर जो फॅटचा प्रकार आहे तो फक्त दूध आणि क्रीमने देतो. आम्ही लो फॅट ठेवतो आणि दुधाचं प्रमाण 70% असतं याच्यामध्ये. सारे आईस्क्रीम जे आहे ते फळाचेच आहे. 50% फ्रुट्स आणि फळांचेच आईस्क्रीम बनवतो आम्ही. कोणते कोणते आईस्क्रीम तर असे आहेत ते फक्त फळ, पाणी आणि साखरेनेच बनले. जसं मँगो आहे, जामून आहे, खूप सारे फ्रूट सॉर्बेज आहे. ते तुम्हाला कळणार नाही की हे दुधाच्या बगैर आईस्क्रीम बनवली आहे, म्हणजे ते फक्त पाण्याने बनवलंय. टेस्ट करून बघा, तुम्हाला कळणार नाही की याच्यामध्ये दुधाशिवाय पण आईस्क्रीम बनवू शकते. तर खूप फ्रेश आहे. फळाचे आईस्क्रीम जे आहे एकदम फ्रेश आहे, त्यामध्ये 40% फळ असतं. खूप टेस्टी असते आणि हेल्थसाठी खूप चांगली आहे ती.
पहला चीज है ये आइसक्रीम, वो बहुत हवा डालते हैं इसमें. हवा मतलब बहुत बड़ा बड़ा होता है, लेकिन टेस्ट कम आता है. जिलाटो में थोड़ा सा हवा डालते हैं, इसीलिए वो फ्लेवर बहुत इम्पैक्टफुल है और डेंस है.
दूसरा चीज है, जलातो ज्यादा दूध डालता और थोड़ा सा कम क्रीम डालता है. आइसक्रीम में वो रिवर्स है, मतलब आइसक्रीम में ज्यादा दूध, ज्यादा क्रीम और कम दूध. वो जैसे वो आइसक्रीम और फैट आता है, फैट के साथ वो आपका टेस्ट कम होता है. तीसरा चीज, हमारा जलातो फ्रेश बनाता है. हमारा जलातो यहाँ ये दुकान में बना रहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. तब्बल 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून 24 तास पाणी देणारी नवीन पाणी पुरवठा योजना ठरली राजकीय गाजर. रत्नागिरीकरांना मिळत आहे एक दिवस आड पाणी. अवकाळी पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे रत्नागिरीत भाजीपाल्याची आवक मंदावली. अनेक भाज्यांचे दर गगनाला भिडले. आणि रत्नागिरीत नव्याने सुरू झालेल्या अमोरे इटालियन आईस्क्रीमचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.